राहुल गांधी काय उपयोग आहे? पप्पू आहे तो.
तुम्हाला वाटत नाही की राहुल गांधी येऊ शकते यावेळेस?
यावेळेला नाही, पुढच्या वेळेला पण नाही येणार. दोन हजार एकोणतीसला पण नाही येणार राहुल गांधी.
देखो, उनका काम का नहीं पता, पर राहुल गांधी का कुछ काम नहीं.
लय लोक चाप राहत, पैसा खायचा आणि गप्पा बसायचं आणि गरीबाला मारायचं.
माझं असं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टी येऊ नये.
अरे क्लिअर कट मत आहे, राहुल गांधी. शेठ, तुम्ही तरी देताल का?
राहुल गांधी पहिल्यापासून कुठं पिक्चरमध्ये, तर त्याचं घर सांभाळू शकला नाही, हे काय सांभाळणार राजकारण तो?
अरे धंगेकर ही आने वाला, दूसरा कौन आने वाला है?
नमस्कार. सध्या लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि आपण सध्या पुण्यामधील कोथरूड या भागामध्ये. तर जाणून घ्या कोथरूडकरांचं मत, ते कुणाला खासदार म्हणून बघताय. काल आपण कसबा विधानसभा मतदारसंघातून नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात, तर आज आपण कोथरूड या भागातून जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुण्याचा खासदार
धंगेकर.
कशामुळे?
चांगलं काम आहे त्यांचं विधानसभेत, बाकी काय नाही, तेच होणार.
काय वाटतं, कोण होईल पुण्याचा खासदार?
हा,
पुण्याचा खासदार कोण होईल?
पुण्याचं मोहोळच होणार.
मोहोळ होणार?
हा.
काय जादू?
हा, बरोबर ना. काय जादू म्हणजे आता काय हवा कशी तर काय करणार?
कशामुळे पण?
हा, हवा कशी म्हणजे
म्हणजे काय विकास कामं की काय दुसरं?
मोदींमुळे.
मोदींमुळे.
हा, दुसरं काय नाही.
आणि केंद्रात कोण येणार?
केंद्रात बी जे पीच येणार.
कशामुळे पण मोदी?
मोदी आता काय कामच चांगले केले ना, दहा वर्षात फरक किती वाढणार तुम्हाला सांगतो ना.
राहुल गांधींना चान्स नाही देणार?
हा?
राहुल गांधींना.
राहुल गांधी काय उपयोग आहे? पप्पू येतो.
ओके.
पप्पू मग काय आता सगळी जनता म्हणते पप्पू, आपण काय आता हे शक्य आहे का?
निवडून येणार नाही राहुल गांधी?
म्हणून तिकडे पडला, तिकडे निवडून आला आता, बरोबर का ना? वायनाड आता तिथे बी त्याची गॅरंटी नाही.
मग आज पुण्यातून कोण वाटतंय?
हां, मोहोळ मोहोळ.
शंभर टक्के.
हां, एक मताने का म्हणून निवडून येणार.
एका मताने कोण
येणार तो, म्हणजे सांगतोय, म्हणजे एक मताने का म्हणून निवडून येणार.
काका, तुम्हाला काय वाटतं, कोण येईल पुण्यातून खासदार? कोण होईल पुण्यातून खासदार? कोण होईल?
मोहोळ.
मोहोळच. कशामुळे, तुम्हाला काय वाटतं?
काय बी जे पीची लाट आहे.
लाटेमुळे?
बी जे पीची लाट.
ओके, विकास कामांमुळे नाही?
विकास कामामुळेच ना.
विकास कामं बहुतेक केल्यात म्हणून ते निवडून देतात ना लोक. विकास कामं झालीत भरपूर म्हणून ते निवडून देतात ना बी जे पीला.
लगता है कौन होगा पुणे का खासदार? कौन आएगा चुन के लोकसभा में?
अरे धंगेकर ही आने वाला है, दूसरा कौन आने वाला है?
वही.
अरे अच्छा काम है उसका, ज़मीन पे काम करने वाला आदमी है वो. हाँ, अच्छा आदमी है, सर्व सर्व जात धर्म को साथ में लेके चलने वाला आदमी है और ऐसे आदमी की ज़रूरत है पुणे के लिए, बहुत ज़रूरत है. देखिए ना विधानसभा में क्या हुआ, कितनी शक्ति लगाए थे. हाँ, देवेंद्र फडणवीस या मुकाम से थे, कितने दिन थे, कितना खर्चा किया, क्या हुआ हासिल? ज़मीन पे काम करने वाला इंसान है और ज़मीन पे काम करने वाले इंसान को लोग पसंद करते हैं. सब जात धर्म को मानने वाला है, सबके आड़े अड़चन को भागने वाला है. कब रात में दो बजे भी फ़ोन करो, दस मिनट में हाजिर होता बंदा वो. मेरा खुद का अनुभव है वो. मेरे बहन के बच्चे की डिलीवरी हो गई थी, बच्चा सीरियस था, सवा दो बजे आए थे रात में.
बहुत सही आदमी है और सबने धंगेकर को ही मतदान करना चाहिए, मेरा अपना ऐसा मत है.
कुणाला बघता पुण्याचा खासदार म्हणून?
कोणाचं आता तरी मला तर वाटतं धंगेकर साहेबांचं, त्यांचा जोर जास्त आहे आता.
तेच आहे ना.
त्यांचे कामं पण चांगले आहेत. परत वसंत मोरेंचं पण काम आहे चांगलं. वसंत मोरेंनी पण खूप छान काम करतात तिकडे कात्रजला. ते पण आले तरी ते पण आवडेल आम्हाला. बाकीचे माहीत नाही कोणी.
आणि मोहोळ आणि देशामध्ये पंतप्रधान म्हणून कोणाला बघता, भाजप की काँग्रेस?
आता सध्या तरी मोदींना बघतोय आम्ही. पुढे जो आता जो जो विकास करेल आपल्या देशाचा.
सध्या पुण्यामध्ये तर तुम्ही धंगेकरांना बघताय ना?
हो, धंगेकर आणि Vasant More हे दोघं आहेत.
दोघां दोघांमधून कोणी जात?
हं. दोघांचं काम चांगलं आहे.
मोदी आएंगे पक्का, हंड्रेड परसेंट, क्योंकि मैं बनारस में बनारस में मोदी जीत रहे, मोदी आएंगे.
कैसे, मतलब किस वजह से? मतलब क्या काम है उनके जिसकी वजह से आप उनको पसंद करते
देखो, उनका काम का नहीं पता, पर राहुल गांधी का कुछ काम नहीं, इसलिए वो उनका काम अच्छा है जो भी है, इसकी वजह से वो आएंगे.
हैं? राहुल गांधी गांधी का कोई चांस नहीं?
नहीं, कोई चांस नहीं.
आएंगे तो मोदी.
हाँ, मोदी आएंगे, हाँ.
अब की बार चार सौ बार?
चार सौ नहीं जाएगा, थ्री ट्वेंटी तक, तीन सौ बीस, तीन सौ दस.
तो केंद्र में मोदी ही चाहते हैं आप?
केंद्र में मोदी, हाँ.
आप किसको चाहते हैं?
कांग्रेस.
कांग्रेस. कौन कौन होगा उम्मीदवार? पंतप्रधान कौन
राहुल गांधी रहेगा, राहुल गांधी रहेगा.
रहेगा? पक्का है? मोदी नहीं चाहिए? मतलब किस वजह से आपको राहुल गांधी चाहिए? कौन से काम किए उन्होंने, किस वजह से, मतलब किस क्या चीज देख के आप उनकी तरफ?
अभी कुछ तो चांस देना चाहिए ना यूथ को. यूथ है अभी नया, यंग है, तो चांस दे सकते हैं यंग के लिए.
राहुल गांधी
हाँ.
केलं पाहिजे.
काय कारण त्याची?
कारण तो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि लोकांच्या अडीअडचणी समजून घेणाऱ्यातला आहे. त्यामुळं तो धंगेकर, लोकांनीसुद्धा धंगेकरलाच मतदान द्यावे, कारण हे भाजपवाले सांगतील एक आणि करतील एक, अशा विचाराची मंडळी आहेत ती. त्यामुळं धंगेकराला मतदान करावे अशी लोकांना माझ्यासारखासुद्धा कार्यकर्ता, व्यापारीसुद्धा म्हणू शकतो किंवा करायचं झालं मतदान पुण्यामध्ये तर धंगेकरालाच करावं.
क्या लगता है कोण आएगा पुणे में?
यायला कोण पाहिजे हा विषय नाही आहे. येणार कोण तर येणार माझ्या अंदाजाने बी जे पी.
कशामुळे?
कारण व्होट हे चाललं आहे, माणसाला चाललेलं नाही आहे, मोदींना चाललं आहे. त्यामुळे मोदींना वोट देण्याची इथे प्रवृत्ती दिसते. त्यामुळे माझ्या माझ्या हिशोबाने इथे मोदी येतील.
मोदींनाच का?
कारण त्याच्यामुळे देशाचा जो आत्ता आत्मसन्मान वाढलेला आहे. परदेशात राहणारे जे माझे सगळे मित्र आहेत ते म्हणतात की गेल्या दहा वर्षामध्ये मला वाटतं की मी भारतात राहतो सांगावंसं वाटतं.
असं याच्या आधी कधी ऐकलं नव्हतं मी. याच्या आधी लोकं म्हणत होते की मा काय कशाला मी परत येईन, मला भारत नको. पण आज भारताबद्दल चांगलं बोललं जातं आहे परदेशातसुद्धा. हे एक कारण आहे. आणि इतर बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या त्यांनी दिल्या की तळागाळातल्या लोकांना जे मिळायला पाहिलं होतं, आयुष्यमान कार्ड योजना आहे, उज्ज्वला योजना आहे, स्वनिधी योजना आहे, आत्ता नवीन आलेली विश्वकर्मा योजना आहे, अशा शेकडो योजना आहेत की जे शेवटच्या माणसापर्यंत पोचल्या आहेत. त्यामुळे एक माणूस येऊन उपयोग नाही, तर देशाचा नेता कोण ठरवायची इलेक्शन आहे. त्यामुळे माझ्या अंदाने हे मत कुणाला जाणार नाही, मत मोदींना जाणार आहे. त्यामुळे मोदींना
पण विरोधी मध्ये बोट ठेवायला कोणीतरी पाहिजे.
पाहिजेच ना. मग मग ही ही जबाबदारी ही जबाबदारी काँग्रेसची आहे, ही जबाबदारी काँग्रेसची आहे की भाजपशिवाय दुसरा एकच पक्ष असा आहे की जो देशभर आहे, बाकी कुठलाही पक्ष नाही की जो देशभरात सगळीकडे आहे.
मग जर मोदींकडे बघून
मी जबाबदारी काँग्रेसची आहे, पण काँग्रेसमध्ये नेतृत्व जर का बघायला गेलं तर आत्ता कोण दिसत नाही.
तर राहुल गांधी येणार असं येणार की नाही असं काय वाटतं?
कारण त्यांची भाषणं तुम्ही ऐका आणि तुम्ही खरगेंची भाषणं ऐका, Kharge is better than Rahul Gandhi, बरोबर ना? म्हणजे काँग्रेसमध्ये नेतृत्व बदल जर का झाला, जर का राहुल गांधींनी स्वतःचं अध्यक्षपद सोडलं आणि जर का कोणी एक चांगला शशी थरूर, उत्तम वक्तृत्व, उत्तम नॉलेज, परदेशात प परदेश नीतीबद्दल त्याचं नॉलेज अत्यंत भारी आहे, त्या माणसाला करा तुम्ही. अशी लोकं जर का आहेत, मनीष म्हणजे तुम्ही किती किती लोकं आहेत काँग्रेसमध्ये, नाही तसं नाही, पण या लोकांना जर का संधीच मिळाली नाही तर पक्ष वरती येणार नाही, आणि पक्ष वरती आला नाही तर देशभरामध्ये तुम्हाला एकाच पक्षाला वोट द्यायला लागेल की जो देशभरात पक्ष आहे.
मग तुम्हाला वाटत नाही की राहुल गांधी येऊ शकते यावेळेस?
यावेळेला नाही, पुढच्या वेळेला पण नाही येणार, दोन हजार एकोणतीसला पण नाही येणार राहुल गांधी. राहुल गांधी, प्रियंका गांधी, सोनिया गांधी यांनी राजकारण सोडावं, काँग्रेसची धुरा दुसऱ्या माणसाच्या हातात द्यावी, तरच पक्ष हा वाढू शकेल आणि हा पक्ष वाढला तरच बी जे पीला आव्हान उभं राहू शकेल. अदरवाईज दुसरी कुठली एक पार्टी दाखवा मला की जी सगळ्या काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आहे.
राहुल गांधींनी कधीच येणार मग तुम्हाला वाटतंय?
शंभर टक्के नाही करणार.
चारशे पार करणार? पण तरीही
बहुमत कुठेही जात नाही. चारशे पार हा त्यांचा वाट त्यांना वाटलेला आकडा असेल, पण मला वाटत नाही चारशे पार होतील. पण बहुमत तुम्ही देऊ, बहुमत दुसरीकडे जाऊ शकत नाही, नाही येऊ शकत, पॉसिबिलिटी नाही. म्हणजे आत्ताचं जर का ग्राउंड लेवलला बघितलं तर पॉसिबिलिटी नाही.
काका तुम्हाला काय वाटतं कोण होईल पुण्यात खासदार?
धंगेकर.
कशामुळे?
हे तळागाळातला नेता आहे, गोरगरिबांचा माणूस आहे आणि वाटतं आपलं यावं म्हणून. वैयक्तिक मत आपलं आहे, बाकी काय नाही.
येणार मग फिक्स?
हां, हो.
कोण होणार पुण्याचे खासदार?
खासदार धंगेकर.
धंगेकर. कशामुळे?
वोटिंग जास्त आहे आणि कामं करतात.
काँग्रेसच मग. आणि केंद्रामध्ये कोण आहे?
हां, केंद्र अजून नक्की नाही मला माहीत.
केंद्रात राहुल गांधी की भाजप?
म्हटलं सुट्टी दिसते म्हटलं होती का चेक आपला थोडा लांबेल तरी.
भाजप.
चारशे पार होणार? राहुल गांधींना चान्स नाही?
नाही.
सकाळ सकाळ पाठवतो चेक त्याला.
मोदींची काय कामं आहे की ज्यामुळे मोदी निवडून येऊ शकतात?
भरपूर कामं आहेत, काही सांगण्यासारखे नाहीत, भरपूर कामं आहेत.
भरपूर आहे. ओके, तुम्हाला काय वाटतं कोण होणार पुण्याचा खासदार?
मुरली अण्णा एकच आहे पहिल्यापासून, स्वच्छ राजकारण, स्वच्छ राजकारण.
कशामुळे?
स्वच्छता नाही, स्वच्छता तर कोणी करतच आहे, आले की कॉर्पोरेशनच कामाला थोडे थांबणार आहेत, पण स्वच्छ राजकारण तेच आहे ना, त्यामुळं तोच येणार मुरली अण्णाच.
हां हां.
शंभर.
अजून काय विकास कामं त्यांची?
विकास कामं म्हणजे आता कॉर्पोरेशन केवढं सुधारवलं त्यांनी, शिवाजी महाराजांचा एवढा भारी पुतळा त्यांनीच आणला ना तिथं, त्यामुळे तेच येणार शंभर टक्के.
हम्म. बाकी कोणाला नाही चान्स?
बाकी कोणाला चान्सच नाही, हे शंभर टक्के भाजपच, भाजपच तिथं भाजपच पाहिजे.
म्हणजे भाजपच मारणार. आणि अजून केंद्रामध्ये
केंद्रामध्ये तर भाजपच पाहिजे ना, तिथं तर साडेतीनशे चारशे तर आरामशीर करणारच आहे ते, होणारच ना, शंभर टक्के होणार.
चारशे बार होणार की नाही? आणि राहुल गांधींचं काय वाटतं?
राहुल गांधी पहिल्यापासून कुठं पिक्चरमध्ये, तर त्याचं घर सांभाळू शकला तर हे काय सांभाळणार राजकारण तो, शंभर टक्के नाही.
नाही ना.
तिथं बी मोदीच पाहिजे तिथं.
आणि हे जे महाराष्ट्रामध्ये पक्षफोडीचं राजकारण झालं त्याबद्दल काय सांगाल?
ते तर घाणेरडं राजकारण चाललंच आहे ते पहिल्यापासून झालं, भाजपच केलं ना ते.
पण ते भाजपनेच केले ना, मग त्याचं काय सांगता?
पण शेवटी काय सत्ता आता व्यवस्थित काम कुठं आहे बघा की, काम महत्त्वाचं आपल्याला, बाकी ते फटाफटी सगळीकडे चाललेलीच आहे, प्रत्येक इलेक्शनला चालतेच ते ना,
हां. हम्म. तरी भाजपच येणार.
भाजपच येणार ते.
ठीक. पुण्याचे खासदार कोण?
पुण्याचे खासदार तसं आपण नाही सांगू शकत ना.
अरे कोणाचं काम आवडतं? कोण चांगले कामं करतं, विकास कामं?
विकास कामं तसं बघायला गेलं तर भाजपची कामं चांगली आहेत, भाजपची चांगली कामं आहेत. आणि इथं कोथरूडमध्ये आपल्या पुण्यामध्ये तर मला असं वाटतंय मुरलीधर अण्णा मोहोळ येतील.
भाजपची हवा.
हो, भाजपचे जाव आहे.
आणि केंद्रामध्ये कोणाला बघतात?
केंद्रामध्ये तर नरेंद्र मोदीशिवाय पर्याय नाही, <laughs> कारण त्यांनी तीनशे सत्तर कलम जे आहे ते त्यांनी पूर्णपणे रद्द केले. आणि त्याच्यानंतर जे आता ते श्रीराम प्रभू श्रीरामांचं मंदिर, त्यामुळे जनतेला सगळं दिसतंय ना, हिंदुत्वावरती कामं होत आहेत, त्याच्यामुळे जनता सगळी सुज्ञ आहे की बाबा केंद्रामध्ये मोदी सरकारच.
केंद्रामध्ये केंद्रामध्ये मोदींना श्रद्धेचं काम बघून मतदान देणार की विकास कामं बघून मतदान देणार?
नाहीच, म्हणजे सगळं दोन्ही पण, <laughs> दोन्ही विकास कामं पण आहेत, भाजपची चांगलं म्हणजे कामगिरी पण चांगली आहे, पुणे जिल्ह्यात पण चांगले आहे.
दोन्ही बघून.
अण्णा मोहोळांचं तर कामात काय हे व्यत्यच नाही, एक, एक नंबर काम आहे त्यांचं पण.
काय वाटतं पुण्यातून कोण होईल खासदार?
धंगेकर.
शंभर टक्के.
हां.
कोण होईल पुण्याचं खासदार?
धंगेकर, रविंद्र धंगेकर होतील.
कशामुळे?
काम चांगलं आहे त्यांचं, संपर्क चांगलं आहे.
काँग्रेसच यावेळेस, काँग्रेसच यावेळेस.
आशा तर आहे काँग्रेसच आले पाहिजे.
अजून काय त्यांच्याबद्दल,
कोणाबद्दल?
धंगेकरांबद्दल?
काय नाही, तेच यावं असं वाटतंय, बाकी काय नाही, फिक्स.
फिक्स. आणि केंद्रामध्ये काँग्रेस की भाजप?
आता ते लागल ते लागल, इकडं तर ते आलं पाहिजे, संपला विषय.
केंद्रामध्ये सांगता नाही येत.
नाही सांगता येणार का.
भाजप येणार केंद्रात.
हां, सांगू नाही शकत केंद्राचं.
काटेकी टक्कर तिकडे पण, काटेकी टक्कर होणार मोदी आणि राहुल गांधी.
हा, ते तर आहेच. हो हो, शंभर टक्के होणार.
पण पुण्यामध्ये तर
पुण्यामध्ये धंगेकरच वाटते असं, आलेच पाहिजे, येईलच.
विकास कामां करतील, विकास कामं करतील, पुण्याचा विकास होणार.
हा, हो, शंभर टक्के, शंभर टक्के होणार.
काका काय वाटतं पुण्यात कोण होणार खासदार?
कोण होईल? धंगेकर. धंगेकर.
कशामुळे काय?
कामं आहेत त्यांची, कामं आहेत. आता आमदारकीलाच बघितलं ना किती हवा झाली, शंभर टक्के.
आणि बाकी बाकी अजून त्याच्याबद्दल काय?
नाही, बाकी नाही तसं काय सांगता यायचं,
विरोधकांना चान्स नाही मिळणार.
तसं सांगता येणार नाही. विरोधकाला चान्स आहे नाही आहे, पण धंगेकरचा आवाज आहे, हा कामं आहेत चांगली.
तुम्हाला काय वाटतं कोण येणार पुण्यात?
धंगेकर शंभर टक्के.
हवा त्यांचीच आहे.
हो.
तुम्हाला काय वाटतं
धंगेकरच.
कशामुळे? तुम्हाला काय वाटतं?
आता आमदारकीला बिनविरोध निवडून आलेत तर खासदारकीला पण येतील.
हां, आणि केंद्रामध्ये काय वाटतं कोणाची सत्ता येईल, राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
नाही, तिथं तर मोदीच पाहिजेत.
तिकडे कशामुळे?
आता मोदी साहेबांचं तर फुल हवं आहे.
हवेमुळे की विकास कामं वगैरे काय?
नाही, कामं पण आहेत आणि त्यांची कामं तर चांगलीच आहेत, त्यामुळं मोदी साहेबच पाहिजेत केंद्रामध्ये.
तुम्हाला काय वाटतं केंद्रात कोण येईल?
भाजप.
कशामुळे? चारशे पार?
कामं.
चारशे पार होईल
ते नाही कळत आपल्याला, पण शंभर टक्के येतील कामामुळं, बाकी काय.
को क्या लगता है कौन आएगा पुणे?
Hundred percent B J P, hundred percent.
B J P किस वजह से? मतलब
जिस वजह से हर एंगल से देखो बीजेपी ही आएगा.
विकास काम लगता है?
किया है बहुत, हर फील्ड में विकास का काम किया है, ऐसा मेरा मानना है, मैंने देखा हुआ है.
पुणे में तो ट्रैफिक बहुत है, तो क्या लगता
ट्रैफिक तो लाइफ टाइम रहने वाला है, कोई भी जीत के आने दो, ट्रैफिक तो रहेगा ही, उस पर काम चालू है. अब ट्रैफिक कम करने के रिलेटेड जिससे हमारे गडकरी जी ने इतना काम किया है जितना इसके पहले किसी ने नहीं किया था, तो और और क्या कर सकते हैं ट्रैफिक के लिए?
है? तो क्या लगता है कि या कोई जो सरकार चुनेगी वो ट्रैफिक को हटा पाएगी पुणे से?
ट्रैफिक को हटाना देखिए मुश्किल है, ट्रैफिक कोई भी नहीं हटा सकता है, चाहे गवर्नमेंट किसके भी आने दो. साधन सुविधा जो है वो इम्पोर्टेंट है और लोग अभी गडकरी जी के टाइम में बहुत अच्छा हुआ है.
तो इस वजह से भाजपा आएगी.
बीजेपी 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 ही आएगी.
काय वाटतं काका कोण होईल पुण्याचे खासदार? पुण्याचे खासदार कोण होणार?
भाजप.
भाजप. उमेदवार कोण होणार?
मोहोळ.
शंभर टक्के.
शंभर टक्के.
कशामुळे? विकास कामं की काय?
विकास कामं.
मोदी का आवडतं पण एवढे?
विकास कामं, विकास कामामुळं.
मोदींनी कोणते कामं केले की जे तुम्हाला आवडले? त्यामुळे एखादं काम सांगू शकता असं?
भरपूर केलेत. तीनशे सत्तर कलम.
त्यामुळे अजून काय?
त्यामुळे अजून भरपूर आहे, पण काय ते आठवत नाही आता.
पण येणार तर मोदी.
येणार तर मोदी.
चारशे पार होईल का?
हो, आरामशीर.
राहुल गांधी
नाही.
सध्या आघाडी वंचितवरच आहे सध्या आमची.
वंचितला मारणार का?
मारणार आता दहा वर्ष दिलं बीजेपी, सगळं राष्ट्रवादी झालं, आता वंचितला नाही केले आमची काम दहा बारा वर्षात.
काय कामं नाही केली का भाजप?
आमच्या चाळीत येऊन साधी एक थापीचं सिमेंट सुद्धा नाही लावलं. आमच्या घर पडायला झालेत आता सध्या.
येणाऱ्या माणसानं काय काम केलं पाहिजे की बाबा ही गरीब माणूस आहे, ह्याला आपण पुढे काढावं किंवा मुलं ह्यांचे शिकलेले नाहीत, आपण ह्या मुलाला शिकवावं किंवा वरच्या ह्याला न्यावं, वरच्या लेवलला घेऊन जावं. त्यांनी कसे वरच्या लेवलला आहेत तसं आमच्या मुलाला वरी न्यावं त्यांनी, असं माझं हे म्हणणं आहे. त्यांनी जर निवडून आले तर लय आमचं भाग्य आहे मग, पण त्यांनी असं केलं पाहिजे. कुणी बी निवडून येऊ द्या.
उमेदवाराकडून तुमची ही अपेक्षा आहे?
हा, ही अपेक्षा आहे आमची की आमच्या मुलाला त्यांनी वरी चढवावं. खूप जे पाच वर्ष लोक निवडून आलेले आहेत ना, त्यांनी काहीच केलं नाही.
दहा वर्ष झाले
ह्या दहा वर्षाच्या अगोदर जे निवडून आले होते ना पहिले, त्यांनी ते तरी बरं होतं, पण आता तर ह्यांनी एवढं बेकार करून ठेवलंय की आम्हाला काय महागाई तेवढीच करून सिले काहीच उपयोग नाही.
त्यांनीच काम केलं.
काम करतो तेवढं ह्यांनाच भारी घालवतो आम्ही.
भ्रष्टाचार वाढलाय का कमी झालाय?
भ्रष्टाचार वाढलाय माहिती
ते मग त्यांचं म्हणणं आहे की बाबा एक पण भ्रष्टाचाराचा आरोप भाजपच्या कार्यकर्त्यावर.
कसे होते त्याला खाली दबी होते, ते वरी चढू देत नाही, तर चढू देतात का ते वरी? हे पैशानं दाबी देत हा त्याच्यावर, हा असे करते तर कशाचे हे करते ते.
आणा, महागाई करा, गोरगरिबांचे
ते लय लोक चाप्टर राहत, पैसा खायचा आणि गप्पा बसायचं आणि गरीबाला मारायचं.
बदलायचंय मग सरकार.
पैसा चलतोय आज.
हा, बदलायचं सरकार, खरं सरकार बदलायचं, सरकार नकोच आहे आता, न्यायच मिळत नाही.
बदलल्याशिवाय गरिबांना न्यायच मिळणार.
मुरली अण्णा मोहोळ.
कशामुळे काय झालं?
काय आहेत आतापर्यंत आम्ही लहानाचे मोठे इथं झालोय, पाहतोय त्यांचं काम पाहतोय.
काय कोणती कामं के केली त्या ज्यामुळे ते यावेळेस खासदार?
सर्वसामान्य म्हणजे जे माझ्यासारखे जे मुलं आहेत, चला आता माझ्याकडे कोथरूडचं एक पद आहे, ती वेगळी गोष्ट आहे, पण याच्या अगोदर एक सामान्य मुलाप्रमाणे आम्ही कधीही अण्णाकडे गेलो कोणत्याही कामासाठी तर अण्णाची कोणालाही प्रत्येकाला मदतच असते. कोणताही को- कोणताही प्रॉब्लेम घेऊन जावा तो सॉल्व्ह होतोच. आणि हे आमचे संजू भाऊ इथे पहा, हे तर पर्सनली अण्णाच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात आणि प्रत्येक मुलाला नावाने ओळखतात अण्णा, असं आहे.
आणि केंद्रामध्ये कोणाची सत्ता बघता?
केंद्रामध्ये आता बीजेपीच
होणार चारशे पार?
होणार, चारशे पार होणारच यावेळी.
काय कारण त्याची?
आता कारण कसं सांगता येईल,
म्हणजे कोणत्या कारणामुळे की भाजप चारशे पार करू शकेल?
काम आहेत, काम बोलताय ना, कामांवर सर्व आहे.
तुम्हाला काय वाटतं कोण होईल पुण्याचा खासदार?
मुरली अण्णा मोहोळ.
त्याचं काय कारण?
काय, लहानपणापासून आम्ही एकत्र आहेत आणि सगळ्या पुणे शहरावर त्यांनी ज्या महापौरपद असताना कोविडच्या काळामध्ये जी पकड धरलेली आहे पुण्यावर, पुण्यामध्ये, आणि त्यांचं जे पर्सनली काम जे आहे खरंच म्हणजे एक सामान्य माणसा म्हणजे सामान्यातलं सामान्य कार्यकर्ता जर त्याच्या ह्यांच्यात गेला तर त्यांचे सर्वांचं सर्व कामं करतात, तर तेच काम पाहून सर्व पुणे शहराचा विकास तर करणार असते. त्यामुळं मुरली अण्णा मोहोळ हंड्रेड पर्सेंट निवडून येणारच.
केंद्रामध्ये र- मोदी की राहुल गांधी?
मोदीच येणार, मोदी सरकार.
कशामुळे?
मोदीची लाटच आहे सर्वीकडं.
लाटेमुळे की की का विकास कामांमुळे?
विकास कामं पण आहेत ना त्यांची.
तुम्हाला असं कोणत्या कामांमुळे वाटतं की मोदी येऊ शकतात?
आता अ, जे आपलं ह्याचं काय म्हणतात अ, ते हटवलं कलम, हा तीनशे सत्तर कलम हटवलं, भरपूर कामं आहेत.
कलम तीनशे सत्तर.
परत नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून आपल्या ऑल ओव्हर इंडियामधले रस्ते चांगले प पद्धतीने सुधारतायत. म्हणजे वाहतूकच्या समस्या खूप प्रमाणात हे होते. म्हणजे पुण्यामध्ये आहे पण करतील ना, अण्णा म्हटलेत.
पण पुण्यामध्ये तर ट्रॅफिक आहे ना.
अण्णांचे बघा तुम्ही त्यांचे अजेंडे बघा, त्याच्यामध्ये अण्णांनी शब्द दिलेला आहे की पुण्यातील ट्रॅफिक मुक्त करायचं. म्हणजे आता तुम्ही मेट्रोच्या माध्यमातून पण अण्णांनी खूप हे केलेलं आहे, सपोर्ट करून केंद्रातून निधी मागून मेट्रोचं खरं म्हणजे श्रेय अण्णांचंच आहे मेट्रोच्या ह्याला, पूर्ण मेट्रोच्या ह्याला.
वाटतं कुणाची हवा जास्त म्हणजे तरी
आता स्टार्टिंगला बघा, आता जर म्हणायचं झालं तर धंगेकर पहिल्यापासून पण काम करतात, पण त्यांचं क्षेत्र कुठं राहिलं आहे?
कसबे.
कसब्यात, कसबा आणि पलीकडं दारुवाला पूल त्या साईडला. आणि त्यांनी केली मोठी कामं केलेली आहेत, कारण का माझ्या मित्राचेच काका आहेत. आणि तिकडं अण्णांचं काम कसं आहे, कोथरूडपासनं पलीकडं खडकवासल्यापर्यंत ऑलरेडी पहिल्यापासनं तिथं भाजपला कोणीच नव्हतं, त्यामुळं ते भाजपमधलं पण मतं पडण्याचे चान्सेस जास्त आहेत. आता मधला पट्टा राहिला कुठला? कोथरूडचा. तो कुठला म्हणजे सदाशिवपेठ आणि तिकडचं जेवढी ब्राह्मण मतं आहेत ती सगळी कशाला जाणार आहेत, तुम्हाला पण माहिती आहे, सांगायची गरज नाही आहे.
म्हणजे काटेकी टक्कर होणार आहे.
हा, हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट तुम्ही हंड्रेड पर्सेंट धरून चाला का धंगेकरांचं पण ऑप्शन भरपूर आहे त्यांना येण्यासारखे. आणि धंगेकरांचं काम जबरदस्त आहे कसब्यात, म्हणजे लोक आत्ता पण घरी जरी माणूस जाऊन बसला तरी जबरदस्त काम आहे, कारण मी पण जवळनं बघितलेलं आहे त्यांचं काम.
म्हणजे पुण्याच्या विकासामध्ये कोणाचं योगदान जास्त आहे आणि कोण चांगलं करेल काम असं वाटतं?
आता स्टार्टिंगला स्टार्टिंगला तर होते म्हणून बापट होते म्हणून, पण आता धंगेकरांनी पण काम केलेलं आहे. फक्त
आणि भविष्यात कोण चांगलं काम करेल असं वाटतं तुम्हाला पाठीमागची कामं बघता?
बा धंगेकरांना काम करून दिलं काँग्रेसनी तर
म्हणजे काम करू देणार नाही असं वाटतं.
हे आता माहिती आहे तुम्हाला किती किती नेते सोडून गेलेले त्यासाठी. आणि त्यामुळं तर बघूयात आता कसं होतं.
आणि केंद्रात कोण वाटतं, कोणाची सत्ता येईल?
नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
सर्व क्लिअर कट मत आहे, राहुल गांधी.
चारशे पार करणार मोदी?
नाही, चारशे पार नाही होत. नाही, चारशे पार नाही होत.
पण पण जिंकणार?
जिंकणार फिक्स.
राहुल गांधी नाही होणार चान्सच नाही.
शेट तुम्ही तरी देताल का? तुमच्या दोघांचं मत कॅमेरामॅनला पण विचारा, तुम्हाला विचारा, तुम्ही देताल का? कोणत्या बेसिसवर देताल? सरळ सिंपल आहे.
हवा कुणाची चालू आहे सध्या पुण्यात?
धंगेकर
येतील का वाटतं?
येईल ना मग,
काय विकास कामांमुळे काय कशामुळे?
विकास कामांमुळे.
तुम्हाला काय वाटतं, कोण येईल?
धंगेकरच आहे आता.
तेच येणार. तुम्हाला काय वाटतं, कोण होणार पुण्याचा खासदार?
धंगेकर.
कशामुळे?
चांगला माणूस आहे, माणसातला माणूस आहे.
अजून
बस.
येणार मग यावेळेस काँग्रेसलाच येणार यावेळेस मग.
येणार येणार. काँग्रेसलाच.
Ravindra Dhangekar आएंगे, पूरा पूरा फिक्स है।
आएंगे? क्या लगता है, पूरा फिक्स? किस वजह से आएंगे लगता है?
बाकी अभी क्या है कि महंगाई हो गई है, इसलिए लोगों को खाली मोदी ने क्या कहने का मतलब तीन सौ सत्तर धारा हटाई और राम मंदिर में दो ही नारे खाली दिखाते, बाकी कुछ किया नहीं इसके लिए।
हाँ हाँ कोण खासदार होईल पुण्यामध्ये?
पुण्यामध्ये सद्यस्थितीमध्ये काय झालेलं आहे, पुण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे खासदार होतील असं वाटतं. त्याचं कारण असं, आघाडीनं सध्या नवनिर्वाचित जे काय आमदार आहेत कसबा मतदारसंघातून आले आहेत त्यांना ते तिकीट दिलेलं आहे. परंतु माझ्या माहितीनुसार पूर्ण पुणे पुणे शहरामधून त्यांना मतदान होईल असं वाटत नाही. आणि त्यांचा दुसरा एक भाग असा आहे, म्हणजे त्यांचा आपण दुर्दैव म्हणू, वंचित बहुजन आघाडीमध्ये सद्यस्थितीमध्ये ज्यांनी प्रवेश केला आहे मोरे साहेब, ते त्यांची वा महाविकास आघाडीचीच मते ते खाणार आहेत. त्याच्यामुळे पुण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं खासदार होईल असं मला वाटतं. परंतु सध्या जी परिस्थिती चाललेली आहे केंद्र सरकारमध्ये किंवा महाराष्ट्र शासनामध्ये, केंद्र सरकारमध्ये तर पूर्णपणे E D, C I D सर्व शासकीय यंत्रणेचा गैरवापर केंद्र सरकारकडून केला जातोय. अनेक राजकारणातील प्रामाणिक नेत्यांना सुद्धा ईडीच्या, सीडीच्या, सीबीआयच्या जाळ्यामध्ये ओढून पक्षांतर करण्यासाठी त्यांना भाग पाडलं जाते. उघड उघड यांनी भारतीय जनता पार्टीने उघड उघड पक्षफोडीचं राजकारण करून स्वतःचं सरकार आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, अशी वस्तुस्थिती आहे. परंतु जनतेचा कोणत्याही प्रकारे ते विचार करत नाहीत. आज भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार तर वाढलेला आहेच, बेरोजगारी वाढलेली आहे, सामान्य जनतेचे हाल होत आहेत.
महिलांवरती अनेक अत्याचार होत आहेत, त्यामुळे केंद्र सरकार दुटप्पी धोरण ठेवत आहे. केंद्र सरकार फक्त पक्षाचा विचार करीत आहे, जनतेचा विचार केंद्र सरकारकडून केला जात नाही. फक्त आणि फक्त धार्मिक भावना पुढे करून सद्यस्थितीमध्ये आपण पाहिलं असेल की राम मंदिर झालेलं आहे. त्याच्यानंतर पुढे ज्या ज्या पद्धतीनं त्यांना हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये धार्मिक भावनांचा आधार पुढे घेऊन जनतेला आपलेसं करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. वास्तविक पाहता जनतेच्या प्रश्नाचं त्यांना कोणत्याही प्रकारे देणं घेणं नाही. देशामध्ये कोणत्याही पक्षामध्ये नीतिमत्ता, मूल्य, देशासाठी जे काय देशभक्तीची भावना किंवा जनतेसाठी प्रामाणिकपणे करावंसं असं कोणत्याही पक्षाला वाटत नाही. पक्ष पूर्णपणे स्वतःचा पक्ष आणि स्वतःचं सरकार कसं येईल याच्यासाठी प्रयत्न करतायत असं माझं मत आहे.
तर मग कोण आहे यावेळेस लोकसभेला?
लोकसभेला माझं असं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टी येऊ नये.
पुण्यामध्ये आपले रवींद्र भाऊ धंगेकर तेच येणार शंभर टक्के, कारण चांगला माणूस आहे, आपल्या जवळचा माणूस आहे, कधी फोन केला तरी करतो काम.
तेच येणार. कशामुळे?
रवींद्र भाऊ धंगेकर तेच पर्याय आम्हाला.
तर ह्या होत्या पुणेकरांच्या प्रतिक्रिया. आत्ताच आपण बघितलं की पुणेकरांचं मत काय होतं, त्यांच्या प्रतिक्रिया आपण आत्ताच बघितल्या. तर तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतं कोण होईल पुण्याचा खासदार, हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी प्रेस मराठीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.